या ठिकाणी शेवटची कुस्ती आहे. राहुल फुलमाळी पिंपळवंडी, जुन्नर तालुक्याचा पैलवान आहे, शिवनेरी केसरी. त्याच्यानंतर आकाश खेंगळे हा खेडचा पैलवान आहे. यांची शेवटची कुस्ती आहे आणि त्यांचा इनाम गाव ठरविल ते इनाम आहे. चांगली टाळी वाजवायच्यात. या ठिकाणी दोन्ही पैलवानांना विनंती आहे, प्रेक्षक खुश झाले पाहिजे तुमची कुस्ती बघून. या ठिकाणी राहुल फुलमाळी जुन्नर हातवर करा आणि आकाश खेंगळे खेड, दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहेत.
ठीक आहे, चला बसा बसा खाली.
ही शेवटची कुस्ती लक्षात ठेवायचं, दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहेत आणि पैलवानी खेळ दाखवायचा खेळ, डोक्याला डोकं लावायचं नाही, बोटात बोट द्यायची नाही.
माईक बंद करा सर. ए डुमकं बंद कर.
तेच नाही करणार ओली कुस्ती, ते डोक्याला डोकं लावी.
राहुल, कुस्ती दाखवायची कुस्ती.
हो सर, त्यांचा गावचा सन्मान करायचा आहे, त्यांना आपण कपडे काढायला.
तालुक्याचे आकाश भाऊ यांची आता या ठिकाणी जी कुस्ती होती ती सोडवण्यात आलेली आहे. गावातर्फे दोन्ही मल्लांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होणार आहे. मी या ठिकाणी यात्रा कमिटीला विनंती करतो, बाजीराव शेठ डोले, आमिर भाऊ डोले या चला, या दोन्ही मल्लांचा या ठिकाणी गावातर्फे यथोचित सन्मान करायचा आहे.
आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव लौकिक उज्ज्वल करण्यासाठी आपल्या पिंपळवंडी गावचे जे पैलवान आहेत राहुल फुलमाळी यांनी जुन्नर तालुक्याचं नावलौकिक केलंय. चालू वर्षी ते आपल्या आखाड्यामध्ये आले, त्यांचा आदर सत्कार आपल्या येणेरे गावच्या वतीने होत आहे. त्याचप्रमाणे खेड तालुक्याचा सुद्धा या ठिकाणी अक्षय यांनी, आकाश केंगले यांनी खेड तालुक्याचं नाव उंचांग करण्यासाठी जो पैलवानी क्षेत्रात आदर्श जपलेला आहे त्याचं सुद्धा आम्ही येणेरे गावच्या वतीने हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. त्यांना पुढच्या वर्षासाठी आम्ही आजच निमंत्रित करतो की आपण आपल्या पद्धतीचे चांगले पैलवानांना आणि पहिल्या सुरुवातीलाच कुस्त्या लावून द्या. निमंत्रणला त्यांनी साथ देऊन येणेरे गावच्या आखाड्यामध्ये त्यांनी आपली खेळ दाखवला, त्याबद्दल काळे साहेबांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. उदे बोला उदे. इकडे घ्या, इकडे घ्या.
दोघांना संगच घेऊन आपण.
थांबा ना, ते एकदा या बांधून झाले ना. युट्यूबला बातमी नाही लवकर. या ना रे. थांब ना.
यार बाबा कुठे आहे? बाबा
यार बाबाचा फोटो घ्या बाबाला.
आले का रे सगळे?